श्री भगवान जिव्हेश्वर विजय साळी महात्म्य पुराण अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. भक्ती ज्ञान वैराग्य जाण पूर्ण पुण्य असल्या वाचून प्राप्त न होय निश्चय पूर्ण केला असे जाणपा. अनंत जन्मीचे सुकृत त्यासीच जन्म प्राप्त ऐशा नरदेहा न जोडी सुकृत तरी व्यर्थ गेला प्राणी तो. करावे हरिकीर्तन अहोरात्र जपध्यान असे न करिता पूर्ण तरी व्यर्थ गेला प्राणी तो. माता पित्याची सेवा अष्टोप्रहर मणिकेशवा भगवंत भजनी सेवा करावी निरंतर. तेनेच करुण मानव देह पावन नाही तरी पशु जाण जन्मा आला व्यर्थ की. 21वा अध्याय संपता दूताची केली अवस्था कंठी प्राण उतरला असता शंकर म्हणती सोडावे. ऐकता कर्पूर गौराचे उत्तर सोडून दिले साचार दूत करीती विचार प्राण वाचला आपुला. आज मिळविली लक्ष जोडी प्राण वाचला ये घडी पळा लवकर मारीत उडी मागे पुढे पाहू नका. आज पूर्व पुण्य फळा आले म्हणूनच प्राण वाचले तुम्हा आम्हा दोघा ऐसे झाले आनंद मानिती एकमेका. इकडे कैलासी जाण काळपुरुष दोघे जण शंकरास नमस्कार करून आज्ञा मागती पुनरपी. शंकर म्हणती तुम्ही बरीच वेळ साधली दोघांनी ज्या वेळेस तुम्हाला गुणी काम पडता बोलावू. तव काळ पुरुष दोघे जण पुनरपी जागा मागती जाण जेथून केले उत्पन्न तेथेच ठेवा पशुपती. अवश्य म्हणून शंकर सूक्ष्मरूप झाले साचार जेथेच ठेविला निर्धार अति आदरे करुणी. आता सिंहावलोकने करून ऐका मागील अनुसंधान दोघे दूत वेगे करून पावले नगरासी. धावत धावत दोघे जण चालता पडती अटकून मुखाची बोबडी वळली जाण शब्द न सुचे बोलावया. बोलता चाचरे निघती शब्द म्हणती पळा रे तुम्ही सुबुद्ध तुमच्या वाचण्याचा प्रतिबंध वाटत नाही आम्हासी. मनबला पुढे जाऊन उभ्याने करीती शोक जाण म्हणती तुझे जवळी आले मरण असे वाटते आम्हासी. मनबल राजासी बोलते झाले तयासी आम्ही निरोप दिदला त्याशी कैलास खाली करावे. तेव्हा ते दोघे जण आपुले पत्नी सह जाण दूत खेळती आनंदे करुण ऐसे वर्तमान ऐकिले. परंतु राजेंद्रे नवलते पाहिले साचारे, त्याची स्त्री गौरी स्वरूप गोरे अतिसुंदर चांगली. तुझ्या स्त्रिया असुनी काय कराव्या 22 जणी, त्या पार्वती वरुणी ओवाळुनी टाकी रे. तेव्हा सुकर्मा ब्राह्मण बोले मनबला कारण, माझेही मनी असेच जाण, ती स्त्री असावी तुझला. तैशा गोसाव्यासी योग्य नाही तयासी, तीच स्त्री तुम्हासी असावी की राजेंद्रा. ऐसे ऐकता उत्तर मनबल उठला सत्वर, लागलीच वेगे झाला तयार कैलासासी जावया. सर्व सामग्री सिद्ध करून दळभारासह निघे जाण, तव त्याचा मुलगा रीठ म्हणून हात जोडून उभा पुढे. तुमच्या उदरी येऊन व्यर्थ जन्मलो श्वान, तुम्ही जावे संग्राम कारण, आम्ही राहावे घरी का. माझी ऐकावी विनंती, आपण राहावे ग्रामाप्रती, संग्राम जाऊन निश्चयेसी करीन आता येवेळी. तुम्ही राहावे स्थिर, मज आज्ञा करावी साचार, हेची मागतो तुम्हा समोर, मीच जाईन कैलासी. ठोकिल्या संग्राम भेरी, पिता ठेवून घरी, चरण बापाचे नमस्कारी, बोले तयासी उत्तर. तुम्ही धीर धरावा अंतरी, तया शंकराची गौरी, क्षणात आणून निर्धारी, देईन तुम्हा जवळी की. एवढे काम न करिता व्यर्थ जन्मलो तत्वता, काय वाचून व्यर्थ आता प्राण देईन तिकडेची. ऐसे बोलून उत्तर निघाला दीर्घ नगरा बाहेर, लागला वाजंत्र्याचा गजर, एकच घनचक्र पै झाले. गजापुढे चालती गज, रथावरी शोभती ध्वज, अश्वपाया दळ सहज निघाले त्याचे बरोबरी. ऐसी सेना अपार निघती झाली सत्वर, जैसा गंगेचा तुंबळ पूर तैसे धावती त्वरेने. जैसी लग्नाची घडी पाहून वराडी धावती जलदी करून, तैसे रिठाचे कटक जाण धावू लागले तेधवा. कैलास मार्गीचा रस्ता पाहून चालती उतावीळ होऊन, अस्तास जात चंडी किरण कैलासासी पातले. कैलासासी घातला वेढा, म्हणती शंकरासी आधी ओढा, मग इतरांना पाडा, काय करील आपणा पुढे. तव काय झाले वर्तमान, नंदीस समागमे घेऊन, शंकर वाराणसीस जाण गेले होते ते वेळी. कैलासी नसता शंकर मागे वर्तले विधान थोर, परचक्राचा वाद्य गजर ऐकून पार्वती उठली. जिव्हेश्वरास म्हणे ते वेळी, परचक्र आले आपणा जवळी, उठून पाहे नेत्रकळी तेव्हा दिसून येईल.
जिव्हेश्वर होऊन घाबरा, उठून पाहे समोरा, तव परचक्राने घातला घेरा कैलासा भोवती. जिव्हेश्वर करी विचार, विघ्न आले थोर, याचा काय करावा विचार, चिंता थोर करीतसे. शंकर नाही ये वेळी, आपणा कोण सांभाळी, म्हणून जिव्हेश्वर तरमळी, मच्छ जैसा वाळूत. म्लान करुणी वदन, पाहे पार्वतीकडे विलोकून, म्हणे आजचा दिवस कठीण, मोठा आला की माय. पार्वती देत उत्तर, का धीर सोडिसी साचार, तुझ सांगते विचार, तैसे करी बालका. शंकराचे करुण ध्यान, हृदयी आठवी उमारमण, तो चिंतिले कार्य पूर्ण, तुमचे करील जाणपा. तेव्हा मनी करुण विचार, केवडा मूर्ख थोर, माझे जवळी निजसार, असून या तरमळी. मनी करून विचार, 33 कोटी देव समग्र, माझे घरी निरंतर राबताती तेधवा. ऐसे असून आपुले घरी, मी काय व्यर्थ कल्पना करी. ऐसे विचारून अंतरी, ध्यान करी सुदर्शनाचे. सुदर्शनाचे ध्यान करिता, उभे राहिले तत्वता, काय काम पडले आता तुझवरी बालका. तव जिव्हेश्वर बोले ते क्षणी, परचक्र आले कोठोनी, त्याचा पराजय लागुनी स्मरण केले तुमचे. तव परचक्राचा वाद्य गजर, वाजू लागला थोर, घे घे म्हणती हा शब्दकार, उठला तेव्हा एकदाची. मोठ्याने देती आरोळी, मेघाची बैसे कांठाळी, गज गरजती रणमेळी, शब्द ना फुटे बोलता, एकच गाजली धुमाळी, कोणी कोणाजवळी, ऐसे माजले रणकल्लोळी, एकसारखे तेदवा. घ्या घ्या म्हणती कैलास, आधी धरा महादेवास, जीवे मारून तयास, पार्वती घेऊन जाऊ की. एक म्हणती शंकरासी, जितेच न्यावे दावा वयासी, मनबल राजासी पुरुषार्थ दाऊ आपुला. जेणेकरून समाधान होईल मनबलाचे जाण, तैसे करावे विधान, ऐसे बोलती एकमेका. इकडे कैलासी सुदर्शन, लखलखित शोभायमान, कैलासा भोवती घिरट्या जाण, घालू लागले तयवेळी. सहस्त्रविजांचे तेज, चमकू लागले तेज पुंज, नेत्रपाती न हालता सहज, सहस्त्र घिरट्या घालीतसे. 33 कोटी देवगण, दुर्गावरी उभे चोहोकडून, ठाई ठाई संगीन शोभा देती भोवती. तव परचक्राचा मार, चालू लागला कैलासावर, होती उल्हाट यंत्राचे भडीमार एकसारिखे तेदवा. घे घे करीत धावती असिलता नग्न हाती वीर स्त्री मध्ये धावती कैलास घ्यावया कारणे. तेव्हा मनबलाचा पुत्र रीठ जाण उठला शस्त्र घेऊन त्याच्या संगे सैन्य निघाले की एकदाची. गजापाठी धावती घोडे रथ धावती तयापुढे वर बसणार चोखडे हाना हाना शब्द करीती. सर्वजण मिळून कैलासावर लोटले जाण एकमेकास पाहून उड्या घालीती पुढे पुढे. जव दुर्गा जवळ येती तव सुदर्शन फिरे भोवती कोणी न जाऊ शकती सुदर्शनाचे धाका पुढे. कोणी पुरुष पुढे होता तात्काळ शतखंड होय तत्वता म्हणती ही काय अवस्था होते की आपणावरी. तसेच करून धीट मन पुढे धावती सैन्य न हत्यार मारिता जाण प्राणास मुक्ती ते वेळी. इकडे पार्वतीने आपण जिव्हेश्वरास दिदला शक्ती बाण धनुष्य भाता संगीन हाती दिदला तयाच्या मस्तकी ठेविला कर तू जा बाळा युद्ध कर जय येईल साचार हा वर पै माझा. जिव्हेश्वराने ते वेळी मस्तक ठेविले चरण कमळी काय आठवू ये वेळी उपकार माये तुझे. पाठीशी भाता लावून हाती घेतला धनुष्यबाण कंबर बस्ता करून जिव्हेश्वर युद्धा उभा राहिला. घे घे म्हणून आरोळी जिव्हेश्वराने दिधली तये वेळी बैसली दिगांतराची टाळी कापरी सुटली सैन्यात. जैसे आकाश कडाडले का वाटे भूगोल खाली आले आताच जातो वहिले एकाएकी जाणपा. वीर झाले भयभीत एकाएकी आवाज येत सेना दिसेना किंचित आवाज येतो कोठोनी. जिव्हेश्वर साळी काय करी चाप सजविले झडकरी बाण लाविला कुसरी तया धनुष्यावरी की. ओढ ओढुनी ते क्षणी बाण सोडिला चपलाई करुणी जैसे चालली सौदामिनी पृथ्वीवर पडावया. ऐसा सुटला बाण काळाचा घेऊ पाहे प्राण ऐसा कठीण पण पडला परदळासे. रिटास पाहून ते वेळी बाण लाविला चंद्रमौळी ज्याची कांती शुभ्र निराळी दिसू लागली ते धवा. ते पाहून जिव्हेश्वराने निशाचार बाण भात्यातून काढिला असता पूर्ण लाविला तेव्हा चापावरी. बाण सोडिता झडकरी निशा दाटली से भारी काही न दिसे पडले अंधारी जैसी काजळा सारखी. कोणी दिसेना कोणासी आपुल्यात आपण मारिती एकमेकासी. निशी प्रवर्तली घोर जैसी ऐसे झाले ते वेळी. निशी पाहून रिटाने सूर्यबाण काढिला त्याने सोडून दिदला जलदीने सैन्यावर जाणपा. ते पाहून स्वकुळ वायुबाण सोडिला तात्काळ, वारा सुटला तुंबळ, सेना उडू लागली. एकच झाला हाहाकार, एरवीच जातो सार. आता बरा विचार संग्रामाचा दिसेना. सर्व एकच करीती आरोळी, रीठ काय करी ते वेळी. पर्वतास्त्र धनुष्या लाविले, अभिमंत्रुनी ते दवा. पर्वतास्त्र सोडिता वारा कोंडला तत्वता, झाली सैन्यात स्थिरता, वाघांचा कल्लोळ चालला. इकडे जिव्हेश्वराने शक्तिबाण काढिला भात्यातून, अभिमंत्रीला जाण सोडून दिदला रिठावरी. बाण येताच क्षणी रिठे सोडिला तेच क्षणी, बाण तोडून त्यानी जिव्हेश्वरासी झटकला. बाण खरतरला हातासी, पुन्हा गेला रिठापासी. इकडे जिव्हेश्वरासी क्रोध आला पुष्कळ. चंद्रकांत बाण लाविला धनुष्या लागून, कर्णपर्यंत कानडी ओढून सोडिला रिठावरी. जैसी प्रचंड वाजे चपळा, तैसा बाण ते वेळा, रिठाचे हृदय कमळा जाऊन या आदळला. एक मुहूर्त पर्यंत रीठ पडला मूर्छित. इकडे हाहाकार झाला सैन्यात, रीठ मुकला म्हणून. एक मुहूर्त झाल्यावरी रीठ उठला झडकरी, हाती गदा घेऊन थोरी वेगे धावला चपळत्वे. ते पाहून स्वकुळाने गदा बाण तेच क्षणी, अभिमंत्रून चपलास लावूनी दिदला सोडून तयावरी. बाण गेला कडाकडीत, गदा निघाल्या असंख्यात, गदा घाये सेना चूर होत, तया रिठाची जाणीजे. गदे सरसे प्राण जाती कैकांचे निघून, रथ अश्व पडले मरून, वीर झाले जर्जर. एकदाच उठला कल्लोळ, गदारूढ होती सकळ, धैर्याने पळाले बळ, घेतला पळ सकळांनी. जिव्हेश्वर म्हणे येवेळी, बाण काढावा रविकुळी, रीठ पडावा भूतळी, हीच वेळ आहे की. रविकुळ बाण काढिला तेव्हा भात्यातून, चापास लाविला जाण, आकर्णापर्यंत ओढिला. रिठाचा कंठ लक्षून बाण सोडिला जाण, जैसा काळच निघाला भात्यातून, रिठाचा प्राण घ्यावया. जैशा चपळा सहस्त्र पडती कोसळुनी, तैसा बाण कंठ लक्षुनी, शिरच्छेद तेच क्षणी केला जाण ते धवा. झाला एकच हाहाकार, लोक पळती गिरिकंदर, धाके कापती थोर, म्हणती प्राण वाचवा. जिव्हेश्वराचा मार दारुण, कोणी सामना न धरिती जाण, भये पळती उठून, धाक दारुण तयाचा.
कैकांची बसली दात खिळी, कित्येक म्हणती बळी, आम्ही पाहू आलो रांगोळी, कैसी होते म्हणूनी. कोणी म्हणती आले पाहुणे, कैची लढाई आम्हा कारणे, जन्मात शस्त्र आम्ही नेने, कैसे धरावे कळेना. कोणी धरिती तृण, कोणी तापाचे मिष घेऊन, कोणी म्हणती आम्ही आंधळे जाण, आलो भिक्षा मागावया. ऐसे मिष करून सकळ पळू लागले दळ, अवघा झाला हलकल्लोळ, कोणी न पुसे कोणासी. घायाळ गेले धावत, मनबल राजासी सांगत, प्राणास मुकला रीठ सत्य जिव्हेश्वराचे हाताने. त्या जिव्हेश्वर साळिया समोर, कोणी उभे न राहती धरून धीर, त्याचा मार अनिवार, काळही उभा ठाकेना. रिठाचे पडले शिर, ऐकता मनबल राजेंद्र, अंग टाकिले धरणीवर, आकांत फार ओढवला. मनबलाची स्त्री सगुना, पतिव्रता सुजाना, वार्ता ऐकता जाना, अंग टाकिले धरणीवर. अरे बाळा रिठा, कधी भेटसी सुभटा, माझ्या पाडसा नीटा, कधी येसी धावणी. तुझे नाही पाहिले सुख, का निष्ठुर झाला देख, आता काय पाहू कौतुक, माझ्या बाळा पाडसा. ऐसा शोक करी जननी, इकडे मनबल राक्षसाने, घाव घातला निशाणी, रणतुरे वाजविले. सकळ होऊन तयार, निघाले तेव्हा गावाबाहेर, म्हणे आताच कैलास सर्व धरणीवर पाडीन. वीरश्रीमध्ये माजला थोर, संगे घेऊन दळभार, निघाला तेव्हा गावाबाहेर, अति राग करुनिया. सगुणेसी कळले वर्तमान, की मनबल जातो युद्धाकारण, ऐसे वचन ऐकून मनी फार घाबरली. शंकर केवळ ब्रह्मरूप, जिव्हेश्वर त्याचा प्राणसखा साक्षेप, त्यावरी धरिता कोप, उरी न उरे कोणाची. शिबिकेत बसुनी झडकरी, सगुणा चालली लवकरी, पुढे जाऊन झडकरी, साष्टांग घातले दंडवत. म्हणे स्वामी राया, मजवरी करी दया, शंकर परब्रह्म रूप असुनिया, कैसे कळेना तुम्हासी. पार्वती आदिमाया सुंदरी, तिची इच्छा धरिली अंतरी, त्यास तिचे नाव घेता परी, पापे जळती जन्माची. आता एक सांगते तुम्हास, शरण जाऊन शंकरासी, चुडेदान मागेन तयासी, पदर पसरोनिया. सगुणेचे ऐकून उत्तर, राक्षस क्रोधावला फार, झिडकारुणी तिजला साचार, गेला कैलासा कारणे.
अंतरी कष्टी झाली कामिनी, म्हणे प्रारब्ध फुटले आजपासूनी, आयुष्य दोरा मजला गुणी, कैचा आता जाणपा. परिशरण गेली आजान, न उपेक्षी भगवान, ऐसे ब्रीद पहिल्यापासून बांधले असे देवाने. पुन्हा धावा करी सुंदरी, कर्पूर गौरा श्रीहरी, दीनोद्धारा कृपा करी दीनावरी एकदा. दीनाचा तू दातार, धावण्या धावासी साचार, मी तुमची चरण किंकर, मज करिता एरझार करी देवा. मी काय आठवू प्रताप धीरा, येई माझे करुणा करा, ऐसा धावा करी शंकरा, उमावरा येई का. करुणेचा सागर जगदुद्धार, वाराणसीत ऐकिले उत्तर, होऊन या नंदीवर स्वार, आला जलदीने सगुणे जवळी. सगुणे जवळ येऊन उभा राहिला भक्ता कारण, पुसू लागला तिज लागून, का संकटी पडलीस. नेत्र उघडून सगुणा, पाहती झाली त्रिलोचना, नमस्कार करून जाना, विनंती करी शंकरापुढे. म्हणे माझा पती दुर्जन, त्याचे काम क्रोध टाका छेदून, सचैल करावा निर्वाण, मन लावा भक्तीकडे. शंकरा मजसी चुडे दान, माझा पती द्यावा मज कारण, त्याने रचिले तुम्हावरी विधान, दीनदयाळा कर्पूर गौरा. कोणता सुकर्मा ब्राह्मण, त्याचे ऐकोनिया वचन, आला संग्रामा कारण, तुम्हावरी त्रिनयना. त्याचे कैवारी जाण, प्रथम माझा नंदन, मृत्यू पावला जिव्हेश्वराचे हाताने, ऐसे झाले जाणपा. ऐसे ऐकता उत्तर, सगुणेस भाक दिदली साचार, तुझा पती वाचेल निर्धार, जा सत्वर ग्रामासी. तू चिंता करू नको मानसी. इकडे शंकर गेले कैलासी, पार्वती सहित जिव्हेश्वरासी उत्तर देते झाले. काय झाले वर्तमान, कोणी केले रणकंदन, कोणते परचक्र येऊन संग्राम केला तुम्हासी. तव त्याने मुळापासून सर्व सांगितले वर्तमान, मनबल राक्षस जाण, त्याचे मुलाने संग्राम केला. तुमचे योगाने पराजय झाला जाण, परी त्याचा तीर्थरूप मनबल पूर्ण आला संग्रामा कारणे. ऐसे ऐकता त्रिनयन, जिव्हेश्वरास सांगाते घेऊन आला संग्रामा कारण, अति आवेशे करुणिया. जिव्हेश्वर साळियाने आवेशे हाक फोडिली जाण, जैसा काळ रूप दिसे कठीण, भिऊ लागले तया ते. म्हणती रिठाचा अंत करणारा, हाच दिसतो की बरा, या परता दुसरा कोणी नाही जाणीजे. आवेशे हाक देत, तव सुकर्मा ब्राह्मण बोलत, राजा यानेच गांजिले निश्चित मज ब्राह्मणासी. त्याच्या योगे करुण तूच पाठीशी घालून जाण, आधी घेऊन त्याचा प्राण, मग पार्वती नेऊ पै.
असा विचार राजासी सांगे सुकर्मा ब्राह्मण त्यासी. संतोष झाला मनबलासी बरीच युक्ती सांगितली. तुझे सारखा चतुर मज दिसत नाही साचार. ब्राह्मणा तू बुद्धिमान फार योग्य चतुर चांगला. इकडे शंकराने त्रिशूळ घेतला आवेशाने क्रोध बले नेटाने झोकिला तेव्हा सैन्यावरी. जिव्हेश्वर साळियाने लाविला धनुष्यासी बाण करकरात कानडी ओढून सोडिता झाला तयावरी. जैशा पर्जन्य धारा दिसता ती एकसरा ऐसा बाणांचा वर्षाव सारा होऊ लागला सैन्यात. सूर्य न दिसे गगनी वायू न शिरे मधुनी अशी झाली बाणांची दाटी मंडपाकार एकाएकी. परदळे सकळ घाबरे काढिला पळ परी पाहू जाता वाट न मिळे पळावया कारणे. एकच झाला हलकल्लोळ हाका मारिती सकळ कोणी कोणासी ओळखीना निर्मळ हा माझा म्हणूनी. ऐसे मनबलाने पाहून सोडिता झाला बाण सर्व बाण जाळ निवारण निर्मळ केले चोहोकडे. मनबल म्हणे ब्राह्मणासी रिठाचा घातकी द्वेषी बाळ गिळिला संग्रामासी हाच होय की खराखुरा. याचा घेऊन प्राण मग शंकराचा सूड घेईन कैलास पालथे घालून पार्वती घेऊन जाईन मी. जिव्हेश्वरावरी बाण सोडी त्वरा करून जैसे पंडिताचे मुखातून शब्द निघती एकसारखे तैसे बाण असंख्यात जिव्हेश्वरावरी येत. तितके निर्दाळुनी त्वरित हाकून लावी ते धवा. ऐसे 9 दिवस पर्यंत युद्ध झाले निश्चित. तव उमाकांत काय बोले जिव्हेश्वरासी अरे स्वकुळा सुज्ञाना का उशीर करिसी जाना कटक वधावे निधाना शेवटी मारावे तयासी. ऐसे ऐकता वचन अग्निबाण भात्यातून काढिला तेव्हा जिव्हेश्वराने आपण प्रतिसूर्य दुसरा. अभिमंत्रून तयासी बाण लाविला चापासी करकरीत ओढून कानडीसी सोडिला तेव्हा परचक्रावरी. धनुष्यापासून सुटता बाण जैसे अग्नीने जळे तृण कानन ओस दिसे तृणाविन तैसा परी झाली की. एक मुहूर्त पर्यंत कटक जळाले समस्त नाही उरले कोणी तेथे दोघा वाचून तिसरे. मनबल सुकर्मा ब्राह्मण दोघा वाचून तिसरे कोण उरलेच नाही जाण पाहता चोहोकडे. मनबल घाबरी चोहोकडे पाहून सुकर्मास म्हणे कठीण एकच बाणे करून कटक माझे संहारिले. एक पुत्र होता राजस तोही गेला निशेष आता राज्य ओस झाले पुत्रा वाचून.
तू चांडाळ मजसी, शनी आलास माझे राशीसी, माझा वंश गिळालासी काळसर्प ब्राह्मणा. ऐसे बोलून ब्राह्मणाला बळकट शेंडीसी ब्राह्मण धरिला, कंदुक झेलिती भला तैसा आणिला शंकरापासी. मनबल राजाने आपण केले साष्टांग नमन, म्हणे अपराधी पूर्ण शरण आलो चरणासी. आता मजसी शंकरा तारा किंवा मारा, माझा दुष्ट इच्छेचा भाव सारा छेदून टाका सर्वही. म्हणून केला नमस्कार, चरण धरिले न सोडी साचार. तव दयासागर कर्पूर गौर उठवी निज हस्ते, मस्तकी ठेविला कर, काय मागसी देतो साचार. हे सत्य वचन निरंतर माझे असे तुझला. मनबल म्हणे शंकरा माझा पुत्र गेला यमपुरा, तो येईल माघारा. ऐसे करी शंकरा. ऐसे ऐकून उमावर तात्काळ आणवी धडशीर, अमृत शिंपितावर उठून बैसला तात्काळ. तव पाहे चोहोकडे प्रेते दिसती जिकडे तिकडे, चौघेच जण दिसती नजरे पुढे, पाहून अचंबा करीत. तेव्हा सुकर्माने जाण काय केले विधान, रागे उठला झडकरून जिव्हेश्वरावर पडला. गचांडीस देऊन हात नरडी धरिली त्वरित, ऐसे पाहता उमाकांत अतिरागे कोसळला. मनबलास म्हणे शंकर काय पाहतोस निर्धार, मारिला माझा कुमर दुष्ट ब्राह्मणे येवेळी. मनबलाने धरून हातासी ओढिला ब्राह्मण त्याच क्षणी, गदा मारिली तेच क्षणासी, झाला तेव्हा छिन्न भिन्न. प्राणास मुकला ब्राह्मण. इकडे जिव्हेश्वर पडिला अचेतन, दोन प्रहरांनी सावध झाला पूर्ण. तेव्हा स्वकुळ एकच झाला जय जयकार. मनबल राजा साचार करुण नमस्कार, मागे आज्ञा जावया. जा म्हणून तयासी शंकर आले कैलासी, निरूपण आले शेवटासी. चुकती संसार बंधन हा ग्रंथ ऐकता. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण, जळती मुळापासून द्वाविशोऽध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य द्वाविशोऽध्यायः समाप्त.